माझी आई सुधाताई दाते हिच्या नावानं नाशिकमध्ये एक कक्ष उघडला गेला आहे आणि माझ्या आईची ओळख मुलींच्या पहिल्या खो खो प्रशिक्षिका असा केलेला आहे. माझी आई व्यायाम शिक्षिका, तशीच ती योगही शिकवत असे. भोसला मिलिटरी स्कूलला जे सुटीत वर्ग होत तिथं ती जंबिया, लाठी काठी हे शिकवायची, त्याच्याबरोबर योग पण शिकवायची. आता तिचाच वारसा थोडासा माझ्याकडे दासबोधाचा पण आला आणि खेळाचा पण आला. खेळत होते शाळेत असताना, कॉलेजला असताना. पुढे टेबल टेनिसपुरतीच फक्त ती हौस मर्यादित राहिली. पण नंतर सत्त्याण्णवमध्ये योग माझ्या जीवनात आला आणि इथे मला आईची प्रेरणा आतून कुठून तरी होते असं वाटायला लागलं. जसं मुलांना आणि बायकांना मी योग शिकवत होते, त्याचबरोबर पुरुषांचेही वर्ग आम्ही चालू केले आणि त्या वर्गामध्ये तुम्ही आता बघितलं की त्यामध्ये वेगवेगळे लोक शिकवत आहेत. या करोनाच्यामुळे आपोआप असं झालं की छोटे ग्रुप करायला लागले आणि मग कोणालाही शिकवता आलं पाहिजे अशी गरज निर्माण झाली. याच्यामध्ये केतन शहा हा माझ्या परिचयाचा झाला. उत्कर्षमध्ये भरणाऱ्या कॅन्सर सपोर्ट ग्रुप आहे तिथे. मग जेव्हा आम्ही ऑनलाईन सुरू केला तिकडचे वर्ग, तेव्हा मी त्याच्या मदतीला गेले. दोन वर्ष आम्ही तो वर्ग चालवला आणि त्यांचा वर्ग जेव्हा परत ऑफलाईन चालू झाला तेव्हा मी जाणं बंद केलं, पण माझ्या जेंट्सच्या वर्गाला तो यायला लागला. आणि मग फायदा असा झाला की केतन सर मला माझ्या अडचणीच्या वेळी मला शिकवायला मिळाले. तर ते तुम्हाला ह्याच्यामध्ये दिसतील. एका याच्यामध्ये उदय बिजूर प्रार्थना घेतोय, एकामध्ये लाल नचनानी पायाचे व्यायाम घेतोय.
ॲक्शनसह प्रार्थना ये हमारे क्लास में हमने चालू किया. अभी पाँच साल का जब ये प्रोग्राम किया, उसी समय हमारे क्लास के महिलाओं ने ये प्रोग्राम सादर कर दिया था और सबको बहुत अच्छा लगा. अभी एक अपनी जो शाखा रहती है, यानी राष्ट्र सेविका समिति, उसमें छुट्टी में संस्कार वर्ग लिया जाता था. उधर मैं सिखाने के लिए जाने लगी. प्रभाताई जोशी वो लेती थी और उधर मैंने चालू कर दिया. बाद में पहले वो उनकी ऑफिस में होता था, बाद में उत्कर्ष मंडल में बहुत बड़े प्रमाण पर वो संस्कार वर्ग होता था और उधर मुझे हर रोज़ एक घंटा छुट्टी में योग सिखाने का मौका मिल गया. और आखिर में जो स्टूडेंट आते हैं उनका विविध गुण दर्शन होता था. तो उसमें आदिति अनया, ये जो दोनों बहनें हैं, मेरे साथ बहुत साल उसने काम किया. आपने मालूम है आपको कि जो M T N L, L I C, B S N L, research centre, educational technology की शाखा, सब में उन्होंने सिखाया और एक अलग आयाम हमें मिल गया. तो ये जो संस्था है उसके संस्कार वर्ग में एक घंटे का योग सिखाने के बाद बच्चों का कुछ प्रैक्टिकल करवा लेना, प्रात्यक्षिक, वो फाइनल में दिखाते थे. ये दोनों उसी समय सब मुझे मदद करती थी. और उन्होंने ऐसा किया कि वो तो ओडिसी नृत्य सीखती थी, तो मैंने उससे बोला कि क्यों ना तू कुछ नृत्यासन करेगी, यानी नृत्य करते करते आसन करेगी. तो ये दोनों ने मुझे एक ऐसी पारंपरिक प्रार्थना का एक कैसेट मुझे मिल गया. तो ये कैसेट के ऊपर उन्होंने ऐसे अलग अलग ढंग से डांस किए. कभी उसने और अलग अलग आसन दिखाए वो गाने में. एक बार ओडिसी नृत्य किया, एक बार गणपति का किया. अभी जो हमारे चार प्रोग्राम उधर के हो गए थे, तो अलग अलग संस्था में हमें बुलावा आता था और उधर भी जहाँ बुलाया उधर जाके हम प्रोग्राम करते थे.
अपने योग क्लास के भी कहाँ अलग अलग जगह होते हैं, उनका जो लास्ट डे होता है उधर भी प्रशस्ति पत्रक वितरण, उधर भी हमारा प्रोग्राम हो गया. थाना में गुरुजी के आशीर्वाद से वो वास्तु में इन दोनों ने अपना प्रोग्राम करवा दिया. बहुत मेहनत कर से करते करती थी. झेलम परांजपे साने गुरुजी में क्लास लेती है, उधर वो नृत्य सीखती थी ओडिसी. ये साने गुरुजी का ही स्टेज है और उनको बहुत अच्छा लगा वो स्टेज पर काम करते समय. हम साने गुरुजी में तो सिखाने के लिए जाते हैं, तभी आदिति मेरे साथ आती थी. बहुत स्कूलों में आदिति मेरे साथ थी. तो ऐसा हमारा ये एक नृत्यासन का एक कार्यक्रम बेस था, हमारी जो एक्शंस के साथ प्रार्थना करने का. शैलाताई करंदीकर ह्या पण बाहेर आम्ही जेव्हा वेगवेगळ्या ठिकाणी वर्ग घेत होतो तेव्हा आमच्याबरोबर येत होत्या. आदिती अनयानी एज्युकेशनल टेक्नॉलॉजीचं जे डिप्लोमा कोर्स आहे तिथे सुरू केलं, तिथे पण त्यांनी यायला सुरुवात केली शैलाताईंनी त्यांच्यानंतर. शैलाताई, तिथला तुमचा अनुभव कसा आहे त्या मुलींचा?
त्या मुली खूप सिन्सिअरली करत होत्या आणि इंटरेस्ट पण घेतला होता त्यांनी योगामध्ये खूप. त्यांनाही फायदा झाला आणि मलाही ते आवडलं, मलाही एक्सपिरियन्स मिळाला. दोन्ही बाजूनी फायदा झाला.
आता तिथून तुम्ही दुसऱ्या एका संस्थेमध्ये गेला होता, ती कोणती संस्था होती?
रिसर्च सेंटरचा ऑफिस स्टाफ होता.
ते कसं मिळालं तुम्हाला तिकडे जायला?
त्या त्यांच्यातल्या एक जण आल्या होत्या इकडे योग वर्ग घेत असताना त्या आल्या होत्या आणि त्यांना खूप आवडलं हे. तर तर त्या म्हणाले की आमच्या इथे पण याल का? मग त्यांच्याकडे पण जायला लागले. मग आम्ही <clears throat>
तिथे साधारणपणे संख्या मुलींची किती असायची?
मुलींची संख्या इकडे मुलींच्या इथे तीस पस्तीस होती आणि ऑफिस स्टाफ होता तिथे सात आठ जणी होत्या.
आणि माझ्या कल्पनेप्रमाणे तो जो ऑफिस स्टाफ आहे ते बहुतेक सगळे डॉक्टरेट केलेले असायच्या, नाही का?
हो हो हो.
तर त्यांना शिकवताना तुम्हाला काही असं कुठे वाटलं का की इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स आपल्याला वाटतो की अरे हा फार शिकलेले आहेत, इकडे मुली लहान असतात, पण असं काही वाटलं का?
नाही नाही, योगाच्या बाबतीत त्या त्याही सिन्सिअरली करत होत्या. जे माहिती नाही ते विचारून घ्यायच्या, त्यांना काय प्रश्न असतील ते विचारायच्या. असं काही वाटलं नाही. त्यांनी पण व्यवस्थित जसं सांगेल त्याप्रमाणे सगळं शिकून घेतलं त्यांनी.
आपले इथे आपण अंबिका कुटराचा तीन महिन्याच्या कोर्सशिवाय आणखी काही शिकवतो, पण असं जेव्हा तुम्ही एक पॅकेज म्हणून एखाद्या ठिकाणी जाता तिथं तेवढंच शिकवत होता का आणखी काही शिकवत होतात?
नाही, ते पॅकेजमधलं शिकवलंच. परत आमच्या आपल्या क्लासमध्ये जे तुम्ही नवीन नवीन जे काय शिकवलेलं होतं ते पण थोडं थोडं घेतलं.
आणखीन तुम्ही उर्दू शाळा की जिथे मुस्लिम मुलं असायची, तर त्या शाळेमध्ये आणि हायर सेकंडरीला शिकवत होतात, तिथे कसा अनुभव आला?
तिथे पण ती मुलंही व्यवस्थित करायची, जे सांगेल त्याप्रमाणे करायची. अ,
पण तुम्हाला असं योग करताना बाई ते मुस्लिम आहेत आणि ते हिंदू, योग हिंदू आहे, असा कधी अनुभव आला?
नाही, असं काही नाही, कधी असं वाटलं नाही. पहिल्यांदा प्रेयर नाही घेतली, पण मग नंतर हळू-हळू थोडी-थोडी घ्यायला सुरुवात केली. पण अ, ती मुलं पण करत होती. असं कधी मला नाही प्रॉब्लेम काही आला नाही काहीच.
ओंकार म्हणायला सुरुवात केली मुलांनी, त्याचा काही अनुभव सांगाल?
हो. हां. हळू-हळू थोडंसं ओंकाराचं महत्त्व त्यांना सम समजावून सांगितलं आणि थोडी-थोडी सुरुवात केली. मग ते प ते पण म्हणायला लागले ओंकार.
काही नमस्कार करताना काही प्रॉब्लेम आला?
नाही, नाही. कारण तो असा योगाचाच एक भाग होता ना, त्याच्यामुळे मग तो काही प्रॉब्लेम आला नाही. हं.
आणि वैयक्तिक तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला हे जे योगवर्ग तुम्ही घेतलात त्याचा किती फायदा झाला? तुमच्या माहेरचं वातावरण, सासरचं वातावरण याच्यामध्ये खूप फरक होता.
हो.
तर अशा दृष्टीने तुम्हाला पुढच्या काळामध्ये ह्या योगवर्गाचा किती फायदा झाला?
हं, योग वर्गाचा फायदा तर झालाच, कारण योग वर्ग म्हणजे आपल्या प्रकृतीसाठी तो चांगला आहेच. अ, ओळ ओळखी वाढल्या, बऱ्याच मैत्रिणी मिळाल्या. अ, कॉन्फिडन्स वाढला. आणि दुसऱ्यांना शिकवतानाही तो कॉन्फिडन्स उपयोगी आला. अ
मुलं तुमची परदेशात आहेत, तर तिथे काही जाताना असं काही वाटलं का तुम्हाला?
हां, परदेशात जाताना अ, सगळी जी डॉक्युमेंट्स गोळा करायची होती, त्याच्यामध्ये एक म्हणजे एस एम डी टीमध्ये शिकवते, म्हणजे त्याचं पण एक डॉक्युमेंट मला तिथे त्याच्यामध्ये ॲड करता आलं. तोही फायदा झाला.
आता तुमच्या तब्येतीमुळे तुम्ही अजिबात फारसे वर्गाला पण येऊ शकत नाही किंवा शिकवायलाही जाऊ शकत नाही, पण ह्या आठवणी तुमच्याबरोबर कायमच्या राहतील असं मला वाटतं.
निश्चितच. हो, हो.
नमस्कार.
निश्चितच.
हां,
सर्वे भद्राणि पश्यन्तु.
ध्यान दे दो. कैलाश कैसा श्वास आ रहा है, जा रहा है, हलचल नहीं करना, मांडी पर हाथ रखो, आंखें बंद, रीढ़ की हड्डी सीधी, श्वास पर ध्यान, कॉन्शियसली श्वास लेना यानी प्राणायाम. बिल्कुल स्लोली हम श्वास ले रहे हैं.
नाक से अंदर जा रहा है तभी हवा ठंड है, बाहर आ रही है तभी गर्म है। अंदर आते समय हम खींच रहे हैं, बाहर छोड़ते समय ढकेल रहे हैं। एक आवाज आ रहा है घर्षण का, आते समय सो, छोड़ते समय हम। फेफड़े भर के पूरा श्वास लेंगे। शेखर हलचल क्यों कर रहे हैं? प्राणाकर्षण क्रिया चालू है, ये ध्यान की प्रक्रिया है। बिल्कुल शांति से बैठना चाहिए। अपना ध्यान गुदद्वार के यहाँ लेके जाइए। अश्विनी मुद्रा करेंगे, गुदद्वार खींच लेंगे, छोड़ेंगे। कौन सी भी योगिक क्रिया करते समय मूलबंध लगना चाहिए। ये करने से मूलबंध अच्छा लगता है। वैसी ही हमारी दूसरी नाड़ी है। यूरिन पास करते समय वो खींच लो तो स्वाधिष्ठान चक्र के लिए अच्छी होती है। मूलबंध लगाते हैं तो ये नाड़ी खींची जाती है, लेकिन इतनी टाइटली नहीं खींचती है। फिर तुम्हारा ध्यान श्वास के ऊपर लेके आइए। रीढ़ की हड्डी से श्वास ऊपर जा रहा है और सामने से छूट रहा है।
दो, तीन, चार और पाँच। अभी बटरफ्लाई करेंगे पांच बार। एक, दो, तीन, चार, पाँच। अभी आके अपने स्थान पर आके बैठ जाइए।
जितना जाता है उतना कोशिश करनी है। और ये हाथ भी दूसरा पैर पकड़ेंगे, अंदर जाइए, फिर ऊपर आइए। कैमल पोज बोलते हैं इसे। और ये अंदर वाला ऊपर पूरा घूमना है, फिर अंदर, ऊपर अंदर।
अभी इसी में हम श्वानासन करेंगे। एक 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 हाथ और दूसरा पैर, लेफ्ट हैंड।
माझी आई सुधाताई दाते हिच्या नावानं नाशिकमध्ये एक कक्ष उघडला गेला आहे आणि माझ्या आईची ओळख मुलींच्या पहिल्या खो खो प्रशिक्षिका असा केलेला आहे. माझी आई व्यायाम शिक्षिका, तशीच ती योगही शिकवत असे. भोसला मिलिटरी स्कूलला जे सुटीत वर्ग होत तिथं ती जंबिया, लाठी काठी हे शिकवायची, त्याच्याबरोबर योग पण शिकवायची. आता तिचाच वारसा थोडासा माझ्याकडे दासबोधाचा पण आला आणि खेळाचा पण आला. खेळत होते शाळेत असताना, कॉलेजला असताना. पुढे टेबल टेनिसपुरतीच फक्त ती हौस मर्यादित राहिली. पण नंतर सत्त्याण्णवमध्ये योग माझ्या जीवनात आला आणि इथे मला आईची प्रेरणा आतून कुठून तरी होते असं वाटायला लागलं. जसं मुलांना आणि बायकांना मी योग शिकवत होते, त्याचबरोबर पुरुषांचेही वर्ग आम्ही चालू केले आणि त्या वर्गामध्ये तुम्ही आता बघितलं की त्यामध्ये वेगवेगळे लोक शिकवत आहेत. या करोनाच्यामुळे आपोआप असं झालं की छोटे ग्रुप करायला लागले आणि मग कोणालाही शिकवता आलं पाहिजे अशी गरज निर्माण झाली. याच्यामध्ये केतन शहा हा माझ्या परिचयाचा झाला. उत्कर्षमध्ये भरणाऱ्या कॅन्सर सपोर्ट ग्रुप आहे तिथे. मग जेव्हा आम्ही ऑनलाईन सुरू केला तिकडचे वर्ग, तेव्हा मी त्याच्या मदतीला गेले. दोन वर्ष आम्ही तो वर्ग चालवला आणि त्यांचा वर्ग जेव्हा परत ऑफलाईन चालू झाला तेव्हा मी जाणं बंद केलं, पण माझ्या जेंट्सच्या वर्गाला तो यायला लागला. आणि मग फायदा असा झाला की केतन सर मला माझ्या अडचणीच्या वेळी मला शिकवायला मिळाले. तर ते तुम्हाला ह्याच्यामध्ये दिसतील. एका याच्यामध्ये उदय बिजूर प्रार्थना घेतोय, एकामध्ये लाल नचनानी पायाचे व्यायाम घेतोय.